या माझ्या यूट्यूब चॅनलसाठी मी आज आपणासमोर उपस्थित आहे. बऱ्याच काळानंतर मी उपस्थिती दर्शवित आहे. याची अर्थात दोन कारणेही आहेत. एक दुःखद आहे आणि एक सुखद आहे. पहिलं दुःखद कारण असं की आमचे मेहुणे बहीण जावई श्री चंदुराव घुगे यांना मध्यंतरी देवाज्ञा झाली. तर दुसरे कारण आमचा नातू चिरंजीव आकाश राजूरकर याचे लग्न झाले. त्यामुळे फार मोठ्या विश्रांतीनंतर मी आपणासमोर उपस्थित होत आहे. मित्रांनो, आज या हे झालंच कसं या मालिकेतील 10 मिनिटांची कथा मी आपल्यासमोर सादर करणार आहे. कथेचं शीर्षक आहे वैशू हे काय केलं? वैशू हे काय केलं? रामधन पाटलाच्या वैशूनं रात्री आत्महत्या केली आणि सगळा गाव हळहळला. त्याबरोबरच गावानं असंही म्हटलं की हे कसं झालं, वैशूनं असं का केलं? पण त्यामागची अर्धवट कथा किंवा पूर्ण कथा मी आपल्याला आज सांगणार आहे. आपल्याला माहीत आहे, पेहलगामवर अतिरेक्यांनी हल्ला केला आणि तिथे आपल्या 29 भारतीय बांधवांना त्यांनी बंदुकीच्या गोळ्या घातल्या. सगळ्या देशभर क्षोभ पसरला होता, आक्रोश सुरू होता. काहीतरी करून या पाकी अतिरेक्यांना नेस्त नाबूद करा अशी एकच हाक सगळ्या देशभर उठली होती. सरकारही काहीतरी विचार करत होतं आणि एक दिवस सरकारनं ते करूनही दाखवलं. पाकव्याप्त काश्मीर आणि पाकिस्तानच्या भागात असणाऱ्या एकूण 9 अतिरेक्यांच्या ठाण्यावर भारतीय सैन्याने हवाई हल्ले केले. ते सगळे अड्डे बेचिराख केले. अर्थात पाकिस्तानही काही गप्प बसणारं नव्हतं. पाकिस्ताननेही प्रतिहल्ले सुरू केले. ड्रोन आपल्या देशावर ठिकठिकाणी डागले, पण आपल्या भारतीय नौजवानांनी ते हल्लेही यशस्वीरित्या परतविले. एक असा देशामध्ये माहोल निर्माण झाला की आता लढाई सुरू होणार. अशात रामधन पाटलाच्या वैशालीचं लग्न रामगावच्या राजू पाटलाच्या रमेश, वेळ संध्याकाळची. आधीच्या सगळ्या गोष्टी झालेल्या आहेत. कालच मोठ्या उत्साहात तालुक्याच्या एका अलिशान अशा मंगल कार्यालयामध्ये हळदीचा कार्यक्रम रात्री कितीतरी वाजेपर्यंत रंगला. 8 दिवसाची सुट्टी घेऊन नवरदेव गावाकडे आला होता. मोठ्या उत्साहात गोष्टी होत होत्या. नवरी नवरदेव प्री वेडिंगसाठी थेट मेळघाटला गेले होते. एक नाही 2 दिवस तिथे त्यांनी प्री वेडिंगचं शूटिंग केलं. हळदीच्या कार्यक्रमाचाही शूटिंग झालं. आज लग्नाचा दिवस असल्यामुळे तर धूमधाम होती, कोणालाही फुरसत नव्हती कोणाशीही बोलण्याची. अर्थात वऱ्हाड काही तासानंतर होतं. नवरीकडचे तर सगळेच आधी आले होते, त्यांना रात्र स्वयंपाक सुद्धा करायचा होता, म्हणून जय्यत तयारी होती दोन्ही पक्षाची. आणि देवाला वरून आदेश आला की आहे तशा स्थितीत घरून निघा आणि ताबडतोब हेडक्वार्टर जॉईन करा. अर्थात ही गोष्ट टाळता न येण्याजोगी होती. सैनिक जो असेल तो आधी देशाचं हित पाहणार. लग्न असेल तरी तो तानाजी मालुसरेच्या थाटात म्हणणार की आधी लग्न देशाचं आणि जगलो वाचलो तर माझं. अगदी त्याच पद्धतीनं किंचितही घाबरून न जाता नवरदेवाने होकार भरला आणि मग त्याने ही गोष्ट आपल्या सासरवाडीकडच्या उपस्थित असणाऱ्या, अर्थात सासऱ्यासह उपस्थित असणाऱ्या सर्वांना सांगितले. लग्न संध्याकाळचं होतं, परिस्थिती कठीण होती. गंगानगरला जायला आठवड्यातून एक रेल्वे आणि तीही आजच दुपारी 1 वाजता. अवघड परिस्थिती होती. नवरदेवाने आपल्या वडिलांना सुद्धा फोनवरून ही बातमी सांगितली की मी लग्न नाही, मला जावं लागते आहे. नवरदेवाचे वडील आणि त्यांचे इतर कोणी जवळचे सगळे सोयरे संबंधित एका जीपनं तिथं आले. सगळ्यांचा खल सुरू झाला, काय करावं? आणि असं ठरलं की आपण आजचा हा कार्यक्रमच रद्द करू, परिस्थिती निवळेल, त्यानंतर मग पुन्हा आपण लग्नाचा बेत करू.
आणि नाईलाजानं अगदी नवरीनं सुद्धा, नवरदेव जेव्हा तिला भेटायला गेला तेव्हा साश्रू नयनानं तिनेही त्याला निरोप दिला आणि नवरदेव आपल्या कार्यावर रुजू होण्यासाठी निघून गेला. 2 दिवस उलटले. तिसऱ्या दिवशी बातमी आली, भयानक बातमी आली की एका बॉम्बस्फोटात नवरदेवाचा मृत्यू झाला, त्याला वीर. ही बातमी जेव्हा नवरीला कळली, वैशूला कळली, सगळ्यात जास्त धक्का तिला बसला. बाकीच्यांना अर्थात बसला, पण तिच्या इतका नाही. पण हंबरडा फोडून रडताही येत नव्हतं. मोठी कठीण परिस्थिती होती आणि रडू दाबताही येत नव्हतं. कसा बसा दिवस गेला, रात्र झाली. वैशूनं स्वतःला खोलीत कोंडून घेतलं आणि सकाळ झाली. हाका मारल्या पण दार उघडलं गेलं नाही. काहीतरी विपरीत झालं हे घरातल्यांच्या लक्षात आलं आणि चार माणसं बोलावण्यात आली आणि पाहतात तो वैशून गळफास लावून आत्महत्या केली. इकडे देशाची परिस्थिती, 2 दिवस तणावात गेले, दोन्ही बाजूकडून हल्ले प्रतिहल्ले झाले आणि अमेरिकेनं सीज फायर दोन्ही देशामध्ये जाहीर केलं. फोन आला कोणाचा? नवरदेवाचा. नवरीच्या बापाला, मामा आता असेल आता आणि काही दिवसातच मी पुन्हा सुट्टी घेऊन लग्नासाठी येतो. ते ऐकून नवरदेवाच्या बापाला, नवरीच्या बापाला हुंदका आवरता आला नाही.
नवरदेवाच्या लक्षात आलं की परिस्थिती काहीतरी वेगळी दिसते. हुंदका, मामा रडतायत म्हणजे काय? त्याने खोदून विचारलं, काय झालं, तुम्ही का हुंदका दिलात? तेव्हा जड अंतःकरणाने वैशूच्या वडिलांनी सांगितलं की जावई बुवा, आमचे जावई होण्याचं भाग्य तुमच्या नशिबात नाही हो. वैशूने आणि पुढचं त्यांना सांगताच आलं नाही. तरी फोन घेतला आणि त्यांना ही दुःखद घटना कळवली. तिकडून नवरदेवाचा फक्त एकच उद्गार होता की वैशू, तू हे काय केलं? माझी वाट का पाहिली नाही? अगं मी आलो असतो, आपण लग्न लावलं असता आणि सुखानं संसार केला असता ग. कथा संपली. पुन्हा पुढच्या रविवारी भेटू.